कसा बसलाय बघा या रिंगमध्ये. हा सेफली मी आता एवढ्या जवळ आहे त्याच्या, माझा हात तो येऊन चावला असता ना, आलो लक्षात, चावला असता. किती जवळ आहे सांगा. त्याला धोका वाटतोय का? नाही, त्याला वाटतंय मी सेफ बसलोय. आणि वाघ सुद्धा. आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण साप आहे. कसा असा बसलाय बघा, रिंग केल्या, किती सुंदर बसलाय बघा. जो इंडियन प्रॅक्टिकल रात्रीच्या वेळेस मित्रांनो या सापाला अजिबात दिसत नाही. हा रात्रीचा संचार करत नाही आहे साप. माझ्या शेजारची वैशाली म्हणून आहे, मळणगाव येत आहे आणि मळणगाव गावामध्ये हा साप आलेला आहे. आणि किती वेळ झाला तिथं बसला आणि ती तसं चक्कर कोणी ठेवलं या?
नाही, तसंच आहे, तिथंच आहे.
हा, इकडं त्यात गेलं या.
हा, तिथंच आहे ते. त्यातच गेले.
आणि तुम्ही मला म्हणताय की जात नाही कुठं, त्यातनं त्याला निघून जायला किती वेळ लागणार? लगेच जाऊ शकतोय ना.
रात्री दिसत नाही त्याला.
नाही दिसतंय की रात्रीचं. पण साप हा जसा आपण दिवसभर काम करून थकून झोपतोय तसा हा झोपतोय.
नागच आहे ना?
हा नागच आहे. त्याला सेफ वाटली ही जागा, सेफ वाटल्यामुळं तो इथं थांबला. विषारी साप आहे हा. हात चावला तर माणसाला धोका घडू शकतोय. डब्बा.
डबा डबा.
मित्रांनो, भीतात लोक, लोकांच्या भीतीपोटी अशा मानव्यवस्थेत साप आले तर घर जवळ आहे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि लोकांनी लक्ष ठेवलेलं होतं चांगलं. बघा एवढ्या जवळ आहेत लोक, किती अंतर आहे बघा, तरी भेट नाही. फक्त मी आल्यामुळं तुमचं धाडस वाढलं थोडं. हा, जवळ मी असल्यामुळं काय अडचण नाही, तो आता जाऊ शकत नाही. आणि हा विषारी साप आहे. अशा सापानं जरी सगळीजण ध्यानात ठेवा, 15-16 अंडी घालतोय हा साप. हा 16 अंडी घालतोय आणि 16 अंडी एकदा घातली की सगळी हिजीच अवलाद होत्या सगळीकडे.
16 अंडी म्हणजे अशी लांब असते ना खडूसारखी.
हा हा बरोबर, राईट आहे. आणि हा साप चावला तर काय करायचं? काही लक्षात येतंय कुणाच्या?
काय नाही.
समजा जरी चावलास तर माहीत असणं गरजेचं आहे. आपण शेतकरी.
ब्लेडनं छिद्र पाडून रक्त काढणे.
हा, ब्लेडनं. हा, रश्शीनं बांधणे.
जाम एखादं फडकं घेऊन किंवा काय ते काय रस्सीनं बांधणे.
बरोबर. आणि हेच लोकांचे आज गैरसमज मोठे आहेत. ह्या सापाने एकदा विष सोडलं तुमच्या शरीरात तर तुम्ही ब्लेडनं काप घेताय, हे सगळ्यात मोठं चुकीचं. तुम्ही घट्ट असा आवळून बांधतात आपल्यात, हा मोठा गैरसमज की विष जाणार नाही. एकदा हे न्यूरोटॉक्सिक विष रक्तात इंजेक्ट झालं तर काय करतंय, नर्वस सिस्टीमला मार देतंय आणि बांधणं किंवा त्याचा काय प्रश्न नाही. आणि आपल्याकडे गैरसमजूत काय आहे, की डाय धरतोय.
हा, डायव्हर.
डाय धरायला सापाला बुद्धी नाही, हे लोकांना आपल्या अजूनही माहीत नाही आहे.
नाही.
आलं लक्षात?
बरोबर.
गारुड्याने पहिले गैरसमज काय केले, डाय धरतोय, त्यांना पैसे घेण्यासाठी ते गैरसमज केलेले आहेत.
हां.
आणि साप चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटल म्हणजे जे कवट्याचं शासकीय हॉस्पिटल आहे अशा ठिकाणीच अँटी स्नेक व्हिनम नावाची लस आहे.
शासकीय.
तुम्हाला साप चावला, गार पाण्यानं जखम धुणे, सेफली मोटरसायकलवर बसणे, अर्धा ते पाऊण तास तुमच्यासाठी वेळ असतोय.
हो.
जेवढ्या लवकर जाता येईल तेवढ्या लवकर हॉस्पिटल.
ते शासकीय दवाखान्यात जाणे.
आणि सगळ्यात पहिली गोष्ट की भ्यायचं नाही. साप चावला आणि ज्याला चावलाय त्याला पण भीती दाखवायची नाही.
घ्यायला पाहिजे. हां.
आता बघा, तो एवढा नाग आहे विषारी, तुम्हाला काही केला का येऊन?
नाही.
केला का?
नाही नाही, काय हल्ला बी.
तुमच्या किती जवळ आहे सांगा.
होय.
तो बेडूक किंवा उंदीर खाल्लाय आणि सेफ बसलाय.
हां. हां.
बघा, तुम्ही एवढ्या जवळ आहे, त्याला बुद्धी आहे का?
नाही.
नाही आहे. असती बुद्धी तर तुम्हाला तो येऊन चावला असता का?
त्याला कान नसतात ना, कान.
एवढी हा, कान पण नसते.
हां, व्हायब्रेटरवर कळतं त्याला.
हा, ज्यावेळी तुम्ही हायब्रिड करचेला त्यावेळी त्याला कळतंय. हां, आणि आपल्या लोकांचे बरेचसेच गैरसमज आहे, ते निघणं गरजेचं आहे भैया.
कोणतं जाणीव.
आलं लक्षात?
बरोबर.
शंका आहेत ना बऱ्याचशाच. कोण म्हणतोय डाय धरतंय, कोण काय काय पाहिजे ती म्हणतात. आता रोज मी असले, आता हे नाग आहेत ना, असल्यास दिवसभर मी 5-6 धरल्या. किती? 6. आणि साप हा प्रत्येकाला भीतीपोटी चावतोय.
हां, बरोबर.
तुम्हाला चावण्यासाठी वस्तीवर इथं आलाय का?
नाही.
नाही. तो बेडूक आणि उंदीर खाण्यासाठी आलाय.
ते त्याच्या खान. हां, बरं.
तो खाल्ला, निवांत बसला, त्याला ते सेफ जागा वाटली, म्हणजे बाबा मला इथं धोका नाही. अगदी गोल ठेल कसा बसलाय बघा या रिंगमध्ये. हा, सेफली मी आता एवढ्या जवळ आहे त्याच्या, माझा हात तो येऊन चावला असता ना, आलं लक्षात?
होय.
चावला असता. किती जवळ आहे सांगा. त्याला धोका वाटतोय का? नाही. त्याला वाटतंय मी सेफ बसलोय. आणि वाघ सुद्धा, आपला जो वाघ, हत्ती, कोणताही माणूस याच्या पुढं जात नाही भैया. तुम्ही वाघाचा कुठंतरी व्हिडिओ बघितला असेल. हा भारतातल्या 4 सापापैकी एक विषारी आहे. 4 साप विषारी आहेत, नाग, मन्यार, घोणस आणि फुरसे.
दोन.
फुरसे साप. मग हे कळले शेतकऱ्याला की साप वाचतोय आणि लोक मरण्यास थांबतात.
आहे ना, फणा काढा नाही खाल्ल्यामुळं ना, हा काढतोय नाही.
फन काढायला तो काढतोय ना भैया. विषारी नाग जो आहे तो त्याला सेफ धरलाय ना आपण, त्याला काही केलंय का भैया? त्याला इजा नाही पोचवली, त्यामुळे तो सेफ राहिलाय. आणा बरणी त्याला, बरणी कोणाकडे? किती मोठा आहे बघा नाग. प्रयत्न करतोय.
लई खतरनाक हा साप आहे आणि मोठा आहे बरं का भैया. बरणी पण नाही म्हणतोय जायला. सरका त्याला.
वर त्याला लागले.
नको नको, थांबा थांबा थांबा. कालवा करू नका तुम्ही, शांत राहा. मी त्याला पॅक करतोय.
तुम्ही गाडी चालवताय.
तो पण द्या त्याचं.
तो पण.
तिथले साप कुठं सोडले जातात, बरोबर आहे?
बरोबर.
आणि हे जे मानवी वस्तीत येणारे साप आहेत, हे सर्पमित्र या नात्यानं तुम्ही काय देशील त्या फीवर हातातलं काम टाकून जेवत्या ताटावरनं उठून साप पकडून सुरक्षित नेऊन जंगलात सोडायला लागतात.
म्हणजे बाहेर ठिकाणी?
बाहेर जंगलात, वन्य. याला जरी कुणी मारलं तर 7 वर्ष सजा आहे.
बरोबर.
तुम्ही साप मारताना जरी समजा त्या पोरांनी व्हिडिओ केला सगळ्यांनी, तर तुमचा व्हिडिओ व्हायरल होणार आणि तुम्हाला 7 वर्ष सजा होणार. त्यामुळे वन्यजीव आहेत, सर्पमित्र या नात्याने येऊन सुरक्षित पकडून, तुमच्या भीतीपोटी पकडला ना मी, म्हणजे तुम्हाला त्याच्यापासून धोका होईल किंवा तुम्ही त्याला मारचेला, तुम्ही पण त्याला मारू शकताय ना, असं काही नाही.
किती वेळ लागतो?
आणि हा वेळ लागतोय. मग या ह्याच्या म्हणजे कायद्याच्या पोटी 1972च्या सापाला मारणं, वन्यजीवाशी खेळणं हे फार कायद्यानं गुन्हा आहे, बरोबर. आणि हे मानवी वस्तीत आल्यामुळं त्याला न खेळवता तुम्हाला सुरक्षित माहिती देऊन मी तो कुठं सोडला? जंगलात. आणि हे प्रत्येक सर्पमित्राचं काम आहे आणि त्यांचं मी शतश अभिनंदन करतो. या सर्वांनी सापाला न मारता सुरक्षित असा वाचवलेला आहे. आणि इथंच हा व्हिडिओ थांबवतो. आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.